तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो सेपरेट आगळा वेगळा होणार आहे. त्याचं कारण विषय असा आहे मित्रांनो की बाबा पूर्णपणे हा व्हिडिओ आजचा अनुसयाने व्हिडिओ बनवलाय बरं का. तर अनुसयाने स्टँडवर मोबाईल जोडणे किंवा तिने म्हणजे पूर्णपणे बंद चालू सगळं अनुसयानेच करणे बरं का. आणि पहिल्यांदा अनुसयाने व्हिडिओ बनवलाय, त्याचं कारण विषय असा आहे मित्रांनो की मी टमाटे ब टाकायला बाहेर जाणार आहे बरं का. तर टमाटे बाहेर टाकायला जाणार आहे, तर त्यासाठी आता मी गेल्यानंतर मोबाईल घरी ठेवलाय. तर अनुसयाला म्हटलं मला काय वेळ नाही, तू तुपल्या जसा तुला जमल असा व्हिडिओ काढ बरं का. तर अनुसयाने सुंदर असा व्हिडिओ काढलाय मित्रांनो, आणि त्यात जरी थोडीफार चुकामुक जरी झाली असेल तरी आज समजून घ्यावी लागेल तुम्हाला मित्रांनो, नक्की घ्या. आणि तर सुंदर असा अनुसयाने व्हिडिओ बनवलाय मित्रांनो, आणि ते व्हिडिओ पाहूया कसा वाटतोय तुम्हाला. आता मी जाणार आहे तांबाटी बाहेर काढण्यासाठी, म्हणजे मेंढरासाठी बाबा पावसा पाण्याची टो टोमॅटो इथं बाग उल उलागली त्यांची, तर ती उलागलेली बाग उपटून तांबाटी बाहेर टाकायची ते. आणि दुसरी गोष्ट मेंढरं दुपारी चारायची. तर अनुसया आता बनवणार आहे. तर चला मी जातो तिकडं आणि अनुसया ते आपल्या पद्धतीने बनवील. तिला सांगितलंय सुंदर असं बनवायला, तर कशी बनवती हे पाहूया मित्रांनो. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा अनुसयाने आजची ही रेसिपी कशी काय बनवली बरं का.
मित्रांनो, हे आपण टमाटर कांदा टमाटा आपल्याला मटकीची उसळ बनवायची आहे. हे कांदा चिरून घेतलेला आहे एवढा, आणि ह्या पुड्यातली आपण हा काय हे पुडा आहे, ह्यातली मटकीची उसळ बनवणार आहे आणि फोडणीचा भात बनवणार आहे. चला बघू कशी रेसिपी बनते ती. कढई मांडून घेतली आपण. ते आपण रेसिपीसाठी बनवलेले आहे. त्यात आपण कांदा टाकून घेणार आहे आणि मग कांदा आपल्याला फोडणीला द्यायचा आहे, ह्याच्या भात परतायचा आहे त्याला. आज उशीर झाल्यामुळं पटापटा आवरणार आहे. आणि ही मटकीची उसळ बनवायची. त्याच्यासोबत आपल्याला ही मटकीची उसळ बनवायची आणि बिन वाटणाची म्हणजे थोडीशी बनवायची, त्यामुळं आपण घेणार आहे थोडीशी बनवून.
आता कांदा तर आपला मस्तपैकी तळलाय, जाळ चांगलाच लागलेला आहे. आता आपण हे टमाटर त्या कांद्यामध्ये सोडून घेणार आहे. मस्तपैकी असं बनवायचं चाललंय. आता मटकीची रेसिपी बनवायची आपल्याला. थोडं टमाटर घालून आणि भाताला थोडस टमाटर ठेवायचं. आणि रस्सा काही जास्त करायचा नाही. आता मीठ टाकून घेते तवर टमाटर तळसपर्यंत. आणि चवीनुसारच टाकून घ्यायचं मीठ बी आपल्याला. आता ह्या कागदात असल्यामुळं मसाला बरणीत बी आहे आणि कागदात बी आहे. आता ह्या कागदातला आपण टाकून घेणार मसाला. डबा गज भरल्यामुळं आपण ठेवला होता कागदात मसाला. आता हे कागदातला टाकायचा, चमचा ह्यात राहिला होता. आणि आता हळद टाकून घेते. आता हे मटेरियल आपला मस्तपैकी तळल्या गेलेला आहे, तळून घेतलाय आपण. एक जीव करू लगेच मटकी टाकून देऊ आपण. मस्तपैकी असं करायचं आणि मस्तच खायचं. कोंब आलेली मटकी आपली धुवून मस्तपैकी घेतली, विकत आणली होती रात्री त्यांनी. दिदाई उठली का? रुक्मणा उठलं वाटतं. का रे बाळा?
ते मस्तपैकी आज व्हिडिओ बनवायचं आपल्याला. तर रुक्मिणीला दाखवा. तर रुक्मिणीला म्हणजे येळ नसतं गेलं एवढा जास्त टिकली असल्यामुळं मेंढर हलते. आणि आज ते जेव्हा तांबाटी हे टाकायला गेले मेंढराला टाकून येते. आता आपण हे वावर असल्यामुळं कुठं बी पाणी वतता येतं, थोडंसंच अंगापुरता रस्सा करायचा, त्यामुळे मी काय वाटण वाटलं नाही. झाकण टाकून घेणार आहे. असा मस्तपैकी जाळ लागलाय, आता होईल. तर तोपर्यंत आता हे भाताचं एक तेलाचं ठेवलंय आणि पिठाचं पिवशी आहे. दोन भाकरी टाकावं म्हणलं आता, दोन भाकरी टाकायच्या मस्तपैकी. तोपर्यंत मिरची चिरून घेते भाताला. चला आपण बघू झाली का मटकीची रेसिपी तयार. आपण आता मगाशी जी कांदा चिरला होता ते कढईत टाकून घेतलेला आहे फोडणीला. हे टमाटर बी त्या कांद्याबरोबर घेणार आहे आणि ही मिरची. आता हे सगळं एकत्र तळून घेणार आहे. आणि ही आपली मटकीची उसळ झालेली तयार आहे, ती डब्यात काढून ठेवली आणि कढईत भात परताय घेतलाय. आता हे भात परतायचा मस्त, तेल टाकून घेतले भातात, फोडणीला कांदा मिरची टाकून घेतले. तोपर्यंत भात आपण हलवणार आहे. रात्र शिळा राहिलेला आहे. आता हाताने हंडा घेतला नाही अशी उठाय सारखं लागतं. आता आपण ताटलीत भात काढून घेऊन हाताने हलवून घ्यायला लागल, कारण त्या डिकळ्या पडल्या की मस्तपैकी भाताला लागतं. रात्री भात राहिला होता, काय जेवलो नाही, बाजारला गेलो की भेळ आणली ती भेळ खाल्ली, त्याच्यामुळे काय खाल्लाच नाही. तर आता हे आपण वायाला टाकून देणार नाही, तर आपण मस्तपैकी परतून घेणार आहे.
तर ह्या डिकळ्या ना डिकळ्या फोडल्या की म्हणजे चव होतो, चांगला होतो. आणि अशा डेकळ्या ठेवले की त्याला आक भिनत नाही. तर आपल्या नुसतं डिकळ्या फोडून घेतल्या आता मस्त पैकी आपण. काय राहिले असले तरी कढईत आता फोडून घेऊ आपण. मग आता हे आपण हळद टाकून घेणार आहे भाताचा. आता खाका राहिला फोडून. आता चवीनुसार सगळं टाकून घ्यायचंय. आणि ते काय मेंढरा हलवाय आलं नाहीत अजून, ते येते ना आता. आता भातात पहिले मीठ असतं, ते मुळात आपण एवढं कांदा बिंदा सगळं चिरले. आता हे भात सांडण म्हणून हाताने खाली ओढून घेते. तर अख्याच्या काय डिकळ्या फुटल्या नाही तर ते आता उलाटणी फोडून घेणार मस्त. अशा काय राहिलेल्या म्हणजे खाली भाताच्या काय फोडता येत नाही म्हणून ते आपण हाताने घेतला होता फोडून. तर मस्तपैकी आता फोडणीचा भात आपला तयार झाला. उलटा पालटा केला की आणि दोन भाकरी टाकून घ्यायच्या फक्त, कारण भात असल्यामुळं. ते गेले तर मेंढराला टमाटी बाहेर काढायचं. आपला अख्ख असा व्हिडिओ बनवते. शक्य दोघं बनवतो, एक काय त्यांना नव्हता, मग मला म्हणलं आता व्हिडिओ नाही बनव, आपण बनवायचा प्रश्न चाललाय. आणि असा मस्तपैकी टमाटर घालून फोडणीचा भात परतला ना, फोडणी दिल्यावानी लय चविष्ट लागतो. आणि टाकून देऊन तर काय करायचं माझ्या देवानी, हो का मस्तपैकी आता चविष्ट लागल. टमाटर मिरची कांदा घालून परातल्याला.
आता आपण असं एक जीव करून त्याचा घेतलेला आहे त्या भाताचा सुद्धा. कस काय वाटतंय कमेंट मध्ये सांगा मला, कमेंट ते वाचून दाखवतात. लाईक शेअर करा कोणी केलं नसेल त्याने. अहो आपला भात तयार झाला. आता ताटली झाकून घेतली पाच मिनिटं आता म्हणजे झाकण ठेवून घेतलं तर कोथमीर नाही काय नाही, आपला साधा सिंपलच केलाय. आता तवा आणि हे सगळं घेतलंय जवळ मस्तपैकी. आता दोन तीन भाकरी टाकू आणि स्वयंपाक आपला तयार झालेला. आलं तर जेवत्यान मेंढरा हलावत्या आलंच तोपर्यंत तरी. तर ही खरकाटी बांधली तिकडे ठेवून घेते. मोजून किती दोनच भाकरी टाकायच्यात आपल्याला. आज काही लय स्वयंपाक नाही करायचा कारण भात असल्यामुळं. आपण हे पाच मिनिटात उरकून घेणार भराभरा, कारण मेंढरा हलवायला लागल, कुकरी धरायला लागते. अजून तर ते तिकडेच कवळं काढते ते दिसते ते. मला बी खावा त्याला आणि म्हणते मेंढर. आता दोन भाकरीचं पीठ एकदम मारणार आहे. ते तर दाखवते ना तुम्हाला कस काय हिडे येते. तांबाटी कुठं काढली काय कुठं केलं. आज दुर्बी पराती पाऊस झाल्यामुळं सरपण बी एवढं काना काना पेटा नाही आज. शितुड्याने साधा आहे. आपलं दोनच भाकरी करायच्यात मोजून, तेवढ्याच मापाचं पीठ बी झाले.
आज संपूर्ण अख्खा स्वयंपाकाचा व्हिडिओ दाखवलेला आहे. आपली भाकर थापून तयार झालेली आहे. आता तव्यात टाकणार आहे. आता आता तव्यात टाकली आणि दुसऱ्या भाकरीचा उंडा घेतलेला आहे. तव्यात भाकर पचून देणार ती मग आपण उचलणार आहे, कारण हे आपल्या भाताचंच उलात नाही. आता लगेच बघायला लागेल का तवा पचलेले आहे मुळं तापला लय झाले लागल्यामुळं आपली भाकर मस्तपैकी आता झालीच तयार. हो का कशी काय आहे तयार. आपण उरकायसाठी जाळ भरपूर लावून घेतला होता. आता आपली भाकर तयार झालेली आहे. आला होय टमाटे टाकून
आलो बाबा,
झाली होय टाकायची.
आहे थोडीशी पाच सहा लाईनी टाकल्या.
होय
हो
लय गरम झाला असं नाही का टमाटे टाकताना?
मग काय गरम काय थोडे
दोन भाकरी केल्या आपण भात केला परातला आणि मटकीची उसळ बनवली. घे जेवून.
डायरेक्ट जेव्हा टायमिंगच झाला.
मग काय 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 गेली ना हलून खांड.
आयो
ऐ घ्या जीव
जीव तर
जरा हात धुवायला थोडंच पाणी आहे.
करायचीस का नाही
दमा की हे धुवा.
मी तुला तसं बाहेर
तिकडं धुतला आता म्हणून म्हणलं त्या तांब्यात आता उठायला लागल म्हणून तर डब्यात काढून ठेवलं होतं कालवण मग अशी.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ सेपरेट अनुसायाने बनवलाय बरं का मित्रांनो. मी तांबाटी बाहेर टाकाय गेलो होतो तर अनुसायाने व्हिडिओ बनवलाय. तर असू द्या, साधा बोळा असू द्या, नाही काय अडचण. मी बी अजून शूटिंग पाहिली नाही कशी अनुसायाने बनवली. पहिल्यांदा तिला म्हणजे मी सांगितलं बाबा तू तुपल्या पद्धतीने शूटिंग जशी तुला जमला अशी काढ, नाही का.
मग काय कपडे टाकी चिखलानेच भरून गेले ते.
अरे लागा आता तांबाट बा चिखलाचा आता पाऊस पडतोय आणि भात आहे ना, मग मला अर्धीच भाकर खातो आज आणि भात भात परतलाय का
भात या. हा मी बी आता भातच घेणार आहे आपल्याला. मटकीची उसळ होईल मग राहिली तरी भात का तर राहणार नाही.
लय ऊन झालं मेंढराला.
ऊन झालं ना हो.
तर या मंडळी जेवायला सुंदर असं मटकीचं उसळ चांगले झाले.
एक कस काय झालंय मग उसळ?
आणि भात राहिला होता रात्री ते परतलाय अनुसयाने.
फोडणीच्याच भातागत झालाय का?
हा ना, काय घातलं
हा कांदा टमाटर मेंढर माघार आणायला लागतं ते वाटतं.
हा
मेंढर लांब गेली. दोन बार तर मेंढरा छानायची झाली ते स्वयंपाक करता.
हे शिळी बाहेर आणून कुकरी टाका नाही, म्हणजे उठलो की डायरेक्ट मी मेंढरा घालवतो.